नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमध्ये एकूण 50 प्रश्न आहेत आणि एकूण 50 गुण आहेत. त्यामुळे हा पेपर सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघ. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्र राज्य बघा खान महामंडळ यांचं मुख्यालय बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्य खान महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, महाराष्ट्र राज्य खान महामंडळ यांचं मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, वैद्यकीय क्षेत्रामध्ये संशोधन करणारी बघा हाफकिन ही संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये बघा संशोधन करणारी हाफकिन ही संस्था मुंबई या ठिकाणी आहे. बघा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक काळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, वसंतराव नाईक हे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी खालीलपैकी कोणती? महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोल्हापूर महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सर्वात जास्त समुद्र किनारा असलेला महाराष्ट्रामधील जिल्हा खालीलपैकी व महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त समुद्र किनारा असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 रा विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक समुद्र किनारा असलेला तो जिल्हा आहे. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, कोल्हापूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? कोल्हापूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, कोल्हापूर हा जिल्हा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, अस्तंबा हे महाराष्ट्रामधले शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा अस्तंबा हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा अस्तंबा हे शिखर विद्यार्थी मित्रांनो नंदुरबार या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खांदेरी आणि उंदेरी ही बेटे कोणत्या जिल्ह्यामध्ये? खांदेरी आणि उंदेरी बेटे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये ती बेटे आहेत? बघा खांदेरी आणि उंदेरी ही बेटे रायगड या जिल्ह्यामध्ये ती बेटे आहेत. बघा प्रश्न क्रमांक 9 बघा, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो?
बघा, कोल्हापूर ते सावंतवाडी विद्यार्थी मित्रांनो आंबोली हा घाट लागतो. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंकाई टंकाई हे किल्ले कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, अंकाई टंकाई हे किल्ले कोणत्या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, अंकाई टंकाई हे किल्ले विद्यार्थी मित्रांनो नाशिक या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 11वा बघा, गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, गोदावरी आणि प्रवरा यांचा संगम टोके या ठिकाणी होतो. बघा, प्रश्न क्रमांक 12वा बघा, गोदावरी नदीवरचं विष्णुपुरी हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, विष्णुपुरी हे धरण नांदेड या जिल्ह्यामध्ये ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? महाराष्ट्र राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, नागपूर या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, चंद्रपूर हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक तापमान असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मनसर टेकड्या कोणत्या जिल्ह्यामधल्या? तेव्हा मनसर टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत? तर मनसर टेकड्या विद्यार्थी मित्रांनो नागपूर या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटना समितीने राष्ट्रध्वज खालीलपैकी कोणत्या दिवशी संमत केला? बघा, घटना समितीने आपला जो काही राष्ट्रध्वज विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या दिवशी संमत केला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 22 जुलै सन 1947 या दिवशी विद्यार्थी मित्रांनो घटना समितीने आपला राष्ट्रध्वज या ठिकाणी संमत केला होता. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये एकूण लोकसंख्या खालीलपैकी किती कोटी होती? बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार बघा भारताची एकूण लोकसंख्या खालीलपैकी किती कोटी होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो 121 कोटी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिलाँग खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? शिलाँग खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? शिलाँग. तर शिलाँग विद्यार्थी मित्रांनो मेघालय राज्याची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मल्याळम ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याची भाषा आहे? बघा, मल्याळम ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याची भाषा आहे? तर मल्याळम भाषा विद्यार्थी मित्रांनो केरळ या राज्याची राज्यभाषा आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, हजारीबाग हे भारतामधलं बघा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? हजारीबाग हे भारतामधलं राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो हजारीबाग हे राष्ट्रीय उद्यान झारखंड या राज्यामध्ये आहे.
बघा प्रश्न क्रमांक 21 बघा, ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कावेरी नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक 22 बघा, सुरत हे भारतामधलं महत्त्वाचं शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? सुरत हे भारतामधलं बघा एक महत्त्वाचं शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? सुरत. बघा सुरत हे विद्यार्थी मित्रांनो तापी नदीच्या काठावर आहे. कोणत्या शहरामध्ये बघा हँगिंग गार्डन खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा हँगिंग गार्डन विद्यार्थी मित्रांनो मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नौटंकी आणि रासलीला हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी नौटंकी आणि रासलीला हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, उत्तर प्रदेश या राज्याशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सेल्युलार जेल पुढीलपैकी कोणत्या सेल्युलार जेल पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो सेल्युलार जेल हे पोर्ट ब्लेअर या ठिकाणी सेल्युलार जेल आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, प्लासीची लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा प्लासीची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सन 1757 मध्ये प्लासीची लढाई झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा वृत्तपत्राचे मुक्तिदाता असे पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलला बघा वर्तमानपत्राचे बघा मुक्तिदाता असे पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलला म्हणतात? वर्तमानपत्राचे मुक्तिदाता. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा वृत्तपत्राचे मुक्तिदाता असे चार्ल्स मेटकॉफ यांना वृत्तपत्राचे मुक्तिदाता असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1857च्या उठावामध्ये झाशी येथील उठावाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सन 1857च्या उठावामध्ये झाशी या ठिकाणचे नेतृत्व बघा विद्यार्थी मित्रांनो राणी लक्ष्मीबाई यांनी झाशी या ठिकाणचे नेतृत्व हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विवेक सिंधू हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा विवेक सिंधू हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, आद्य कवी मुकुंदराज यांनी विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाल्कची समुद्रधानी खालीलपैकी कोणत्या दोन देशामध्ये? बघा पाल्कची समुद्रधानी खालीलपैकी कोणत्या दोन देशामध्ये आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, पाल्कची समुद्रधानी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? तर भारत आणि श्रीलंका या दोन देशाच्या दरम्यान या ठिकाणी बघा पाल्कची समुद्रधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अस्पृश्यांची कैफियत हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं? बघा अस्पृश्यांची कैफियत हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे?
बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी अस्पृश्यांची कैफियत हे पुस्तक लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, वंदे मातरम हे बघा राष्ट्रीय गीत आहे, तर हे पुढीलपैकी कोणी लिहिलेलं गीत आहे? बघा, वंदे मातरम. बघा विद्यार्थी मित्रांनो, वंदे मातरम हे गीत खालीलपैकी कोणी लिहिलेलं गीत आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम हे गीत लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इतिहासामध्ये बघा लाल पाल बाल, तर यामध्ये बघा पाल म्हणजेच खालील बघा इतिहासामध्ये बघा लाल पाल बाल याच्यामध्ये बघा पाल म्हणजेच खालीलपैकी कोण होय? बघा, पाल म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बिपिनचंद्र पॉल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पानिपतचं पहिलं युद्ध खालीलपैकी कोणामध्ये झालं होतं? बघा, पानिपतचं बघा पहिलं युद्ध खालीलपैकी कोणामध्ये झाले होते? बघा, बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये पानिपतचे पहिले युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वास्को the gamma भारतामध्ये सर्वात प्रथम इसवी सन सन 1498 मध्ये आला होता, तर तो पुढीलपैकी कोणत्या बंदरामध्ये आला होता? बघा, वास्को the gamma सन 1498 मध्ये कालिकत या बंदरामध्ये आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय सिव्हिल सेवेचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, सिव्हिल सेवेचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांना भारतीय सिव्हिल सेवेचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुसरी गोलमेज परिषद बघा कोणत्या वर्षी भरली? दुसरी गोलमेज परिषद कोणत्या वर्षी भरली होती? बघा, सन 1931 मध्ये विद्यार्थी मित्रांनो दुसरी गोलमेज परिषद ही भरली होती. पुढचा बघा, विद्यासागर सेतू पुढीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आला? बघा, विद्यासागर सेतू पुढीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आला? विद्यासागर सेतू. बघा, विद्यासागर सेतू विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 आहे, हुगळी या नदीवर विद्यासागर हा सेतू या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अवघा 32 चौरस किलोमीटर या ठिकाणी विस्तार असलेला भारतामधला सर्वात लहान संघराज्य प्रदेश खालीलपैकी भारतामधला सर्वात लहान संघराज्य प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? तर लक्षद्वीप हा भारतामधला सर्वात या ठिकाणी लहान असलेला संघराज्य प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये कोणत्या दोन शहरांचा निर्देश जुळे शहरे म्हणून या ठिकाणी करता येईल? बघा, हैदराबाद आणि सिकंदराबाद या दोन शहरांचा निर्देश या ठिकाणी जुळे शहरे म्हणून करता येईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मत्स्य उत्पादन देशामध्ये बघा प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी देशामध्ये बघा मत्स्य उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं राज्य आहे? बघा, आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत देशाचं स्थान खालीलपैकी कोणत्या गोलार्धामध्ये? बघा, भारत देशाचं स्थान खालीलपैकी कोणत्या गोलार्धामध्ये आहे? बघा, भारत या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, उत्तर गोलार्धामध्ये विद्यार्थी मित्रांनो भारत देशाचे या ठिकाणी स्थान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी म्हणजेच राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, पुण्यामध्ये नॅशनल केमिकल लॅबोरेटरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमध्ये बघा पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह पुढीलपैकी कोणता? सूर्यमालेमध्ये बघा पृथ्वीनंतर बघा क्रमाने येणारा ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 मंगळ ग्रह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणामध्ये बघा ऑक्सिजनचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? बघा, वातावरणामध्ये ऑक्सिजन या वायूचं प्रमाण विद्यार्थी मित्रांनो 21% एवढं असते. पुढचा प्रश्न बघा, सूर्य हा पुढीलपैकी कोणत्या वायूपासून बनलेला असतो? बघा, सूर्य हा पुढीलपैकी कोणत्या वायूपासून बनलेला असतो? सूर्य हायड्रोजन आणि हेलियम या वायूपासून प्रामुख्याने सूर्य या ठिकाणी बनलेला असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपती होण्यासाठी वयाची कमीत कमी या ठिकाणी किती वर्ष पूर्ण असायला पाहिजे? राष्ट्रपती व्हायचं असेल तर किमान आवश्यक वयोमर्यादा खालीलपैकी किती आवश्यक असते? तर राष्ट्रपती व्हायचं असेल तर कमीत कमी 35 वर्ष या ठिकाणी किमान वयोमर्यादा या ठिकाणी आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटक राज्यांचे कार्यकारी आदेश पुढीलपैकी कोणाच्या नावाने काढले जातात? घटक राज्यांचे कार्यकारी आदेश तर राज्यपालांच्या नावे ते काढले जातात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोलीस निरीक्षक हे पद पुढीलपैकी कोणत्या श्रेणीमधलं पद आहे? पोलीस निरीक्षक तर वर्ग 1 मध्ये या ठिकाणी पद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काझीरंगा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? काझीरंगा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं.